नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये सस्पेन्शन लेटर मिळाल्याने भडकलेला अंकुश अबोलीला म्हणतो की मी तुझ्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली. आधी मला वाटायचं तुझ्या बोलण्यात तथ्य आहे, परंतु ते काहीही सत्य नाही. अबोली, तुझ्यावर विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली. हे सगळे तुझे भास आहेत, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय आणि तुला ट्रीटमेंटची गरज आहे. जर का हे सगळं असंच चालू राहिलं ना तर एक दिवस तू सगळंच उद्ध्वस्त करशील. आता यापुढे मी तुझ्यावर कधीही विश्वास ठेवणार नाही असं बोलून तो तिथून निघून जातो. त्यानंतर आजी, रमा आणि राघू देखील तिथून बाजूला जातात. अबोली आता रडतच खाली बसलेली असते. त्यानंतर ती स्वतःचे डोळे पुसत मनाशी म्हणते की हे सगळं करून तू खूप खालच्या पातळीला जात आहेस बहुरूपी. काय वाटलं माझा वापर करून तू माझ्या अंकुश सरांना, माझ्या घरच्यांना त्रास देशील आणि मी फक्त बघत राहील. तुला चांगलंच ओळखायला लागलीये. माझ्या आणि अंकुश सरांच्या नात्यावर घाव घातलास ना, आणि आता त्यावर मीठ चोळायला देखील तयार असशील. जेवढी मी तुला ओळखते ना, थोड्याच वेळात तुझा मला फोन येईल असं म्हणत ती मनाशी एक, दोन आणि तीन असं बोलते आणि त्याच वेळी अबोलीला बहुरूप्याचा कॉल येतो. कॉल रिसीव्ह करतात तो जोरजोराने हसू लागतो आणि म्हणतो की अबोली अगं तू मस्त आयडिया केलीस, अंकुशला झोपवून ठेवलं, परंतु त्याला वाचवून तुला काय मिळालं? शेवटी तो तुला वेडाच म्हणाला ना. ऐकताच अबोली म्हणते की तुला हे सगळं कसं कळलं, कुठे आहेस तू असं म्हणत ती आता आजूबाजूला पाहू लागते. तेव्हा तो बहुरूपी सांगतो की अगं मी तुझ्या समोरच आहे, पण तू मला पाहू शकत नाही. ते ऐकताच अबोली म्हणते तू एक नंबरचा भेकट आहेस, भित्रा आहेस तू भित्रा, हिंमत असेल तर माझ्या समोर ये, कुठे आहेस तू? तेव्हा हा बहुरूपी म्हणतो की अबोली मी तुझ्या चाळीतच आहे. मी तुला आणि अंकुशला काय, परंतु राघू, रमा, आजी आणि या चाळीतील सगळ्यांनाच दाखवतो की मी कोण आहे ते. तुझ्या आणि अंकुशच्या चुकीची शिक्षा आता सगळ्या चाळीला मिळणार असं खुश होत बोलतो आणि लगेचच हसत फोन कट करतो. तेव्हा अबोली डोळे पुसते आणि नाही मी असं होऊ देणार नाही असं बोलतच ती बाहेर येऊन रमा आणि आजीला अंकुश सर कुठे आहेत, मी त्या बहुरूप्याला असं काहीही करू देणार नाही, मला त्यांच्याशी बोलायचं आहे असं भेदरतच सांगत असते. तेव्हा रमा म्हणते की अगं आधीच तो चिडलाय आणि काय झालंय? तुला म्हणते सांग ना गं अंकुश सर कुठे आहेत? तेव्हा राघू बोलते अगं दादा बाहेर चाळीतच आहे. तेव्हा अबोली आता चाळीत येऊन अंकुश कुठे आहे ते पाहू लागते. तर रमा म्हणते आता हे काय नवीन, चल बघूयात. आणि त्या सर्वजणी देखील बाहेर येतात. इकडे अबोली आजूबाजूला पाहते, अंकुश कुठेही नसतो आणि तितक्यात चाळीतील लाईट जाते. अबोली मोबाईलचा टॉर्च ऑन करते, तिचं बाजूला लक्ष जातं, तिथे एक इलेक्ट्रिशियन काहीतरी काम करत असतो. अबोली लगेचच खाली पडलेली काठी हातात घेते आणि जोरजोराने त्याला मारायला लागते. तो माणूस ओरडतच अहो काय करताय तुम्ही, वाचवा असं म्हणत सगळीकडे धावू लागतो.
तर तुषार आणि रोहन त्याला वाचवतात. रमा आणि राघू अबोलीला थांबवतात. अंकुश देखील तिथे येतो आणि अबोली हे सगळं काय आहे असं विचारतो. तेव्हा अबोली आता नाटकं करतच मुद्दामहून अंकुशला सांगू लागते, सर हे बघा, हाच तो बहुरूपी आहे, सर तो परत आलाय, त्याने मला धमकी दिली आहे, तो तुम्हाला मारणार आहे, हाच तो बहुरूपी, असं अबोली पुन्हा पुन्हा बोलत असते. अंकुश तिला समजवण्याचा आणि थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो. रमा म्हणते, अगं नीट बघ तरी, तो दुसरा कोणीतरी माणूस आहे. राघूही म्हणते, वहिनी नीट बघ ना, ते दुसरं कोणीतरी आहे. अबोली म्हणते की नाही, हाच तो बहुरूपी आहे. नीता येऊन बोलते की किती मारलंय त्याला, मुका मार लागलं असेल. परंतु अबोली म्हणते नाही, हाच तो बहुरूपी, आणि पुन्हा एकदा त्या व्यक्तीला मारायला धावते. तेव्हा अंकुश जोरानेच अबोलीच्या कानाखाली मारतो. तुषार म्हणतो की वहिनी अहो हे काय करताय तुम्ही, फेसचा प्रॉब्लेम होता म्हणून आम्हीच त्याला बोलावलंय. तर नीता म्हणते की निदान आपण होतो म्हणून हे वाचले तरी, नाहीतर हिने तर यांना मारून टाकलं असतं. कोण अबोली अंकुशला सांगते, सॉरी सर, मला वाटलं हा तो बहुरूपी आहे. तेव्हा रोहन म्हणतो की दादा अरे वहिनींच्या डोक्यावर परिणाम झालाय. तर नीता म्हणते, अंकुश हे सगळे ना तुझ्या लाडाचे परिणाम आहेत. तर राणे काकाही म्हणतात की अबोली काय वागेल तिचा काही भरवसाच राहिलेला नाही. राणेबाई बोलतात की रमाताई बघा हो, तुमची सून कशी वागतीये, ती चाळीत काही कुणाला सुखाने जगू देणार नाही. आणि या सगळ्यांचं बोलणं ऐकून अबोली ओरडतच सर्वांना गप्प करते. रोहनला ओरडतच म्हणते, काय रे काय म्हणालास तू, माझ्या डोक्यावर परिणाम झालाय? हो झालाय माझ्या डोक्यावर परिणाम, काय करशील तू, असं बोलत खालची काठी उचलून त्याच्यावर धावून जाते. तेव्हा आता अंकुश कसाबसा अबोलीला समजावतो. रमा म्हणते, अंकुश हे प्रकरण ना हाताबाहेर गेलंय, तू लवकर डॉक्टरांना बोलाव आणि हिला आधी घरात घेऊन जा. अबोली मात्र खूप पॅनिक झालेली असते. अंकुश तिला आत घेऊन जातो. त्यानंतर रमा आता अबोलीच्या वतीने चाळीतील सगळ्यांचीच माफी मागते आणि सांगते की तिची मनस्थिती आता ठीक नाहीये. तेव्हा चाळीतील लोक मात्र म्हणतात की त्या काहीही वागतील, कुठपर्यंत सहन करायचं, आधी त्यांचा बंदोबस्त करा. आज या व्यक्तीला मारले, उद्या कुणालाही मारेल, हे अजिबात खपवून घेणार नाही, असं आता सर्वच जण अबोलीच्या विरुद्ध बोलत असतात. रमा आणि आजी मुकाट्याने मानखाली घालत घरी निघून जातात. त्यानंतर काही वेळाने अंकुशच्या ओळखीचे ते डॉक्टर घरी आलेले असतात. अबोली मला सोडा असं जोरजोराने ओरडत असते. अंकुश तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर डॉक्टर तिला काहीतरी इंजेक्शन देतात. अबोली शांतपणे झोपी जाते. अंकुश काळजीनेच काय झाले असं विचारतो. तेव्हा ते डॉक्टर म्हणतात की अबोली आता जास्तच हायपर झालीये, तिने स्वतःच्या डोक्यात काहीतरी स्टोरी तयार केली आहे आणि तेच तिला सत्य वाटतंय, म्हणूनच ती बहुरूपी म्हणून कुणाचाही खून करू शकते. तिला इथे ठेवणं खूप रिस्की आहे. म्हणूनच माझं असं सजेशन राहील की त्यांना लवकरात लवकर मानसिक आरोग्य केंद्रात ॲडमिट करावं, याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. अंकुश धक्क्यानेच म्हणतो, डॉक्टर हो असं काय बोलताय, मी माझ्या अबोलीला तिथे नाही पाठवू शकत, आपण इथेच उपाय करूया ना. परंतु डॉक्टर म्हणतात नाही, तिथेच तिच्यावर योग्य उपचार होतील.
अंकुशचं मन काही तयार होत नाही. तो प्रेमाने अबोलीकडे पाहतो. रमा अंकुशला समजावत म्हणते, डॉक्टरांचं ऐक, तिथे अबोलीवर योग्य उपचार होतील. राघू आणि आजी देखील अंकुशला समजावतात की ती लवकरात लवकर बरी होईल. ऐकून अंकुश केविलवाणेच डॉक्टरांना विचारतो, हॉस्पिटलमध्ये नेल्यावर अबोली खरंच बरी होईल का? तेव्हा डॉक्टर सांगतात, आपल्या हातात प्रयत्न करणं आहे, बाकी सगळं तर देवाच्याच हातात आहे. तेव्हा अंकुश त्यांना रिक्वेस्ट करतो, काहीही करा परंतु तिच्या मनातील ही भीती काढा. तेव्हा डॉक्टर सांगतात, होय, परंतु आता घाई करा, त्यांना ॲडमिट करायला हवं. तेव्हा अंकुश देखील आता तयार होतो. त्यांनाच खूप वाईट वाटत असतं, परंतु नीता मात्र फायनली अबोली चाळ सोडून जाणार, शेवटी मनासारखं झालं असा विचार करत खूप खुश होते. तर उद्या अबोलीला न्यायला गाडी येणार असते. डॉक्टर निघून जातात. अंकुश आणि इतर सर्वजण खूप दुःखात असतात. तर दुसरीकडे हा बहुरूपी काहीतरी खेळणं वाजवत असतो. त्यानंतर तो अबोलीच्या फोटोकडे पाहत म्हणतो की अबोली, फायनली मला हवं ते झालं, तुला वेड लागलं. अबोली, तुझ्या डोक्यावर खरंच परिणाम झाला. आधी तुला वाटायचं की मी फक्त तुझा भास आहे आणि जेव्हा तुला कळलं की मी खरंच जिवंत आहे तेव्हा तर तुझी भीती आणखी वाढली आणि तू भीतीने अर्धमेली झालीस. अबोली, काळजी करू नकोस, तुझा जो उरला सुरला जीव आहे तो तर मी घेईनच. बोलत खूपच खुश होतो आणि त्यानंतर बोलतो की अबोली, तू स्वतःला खूप शहाणी समजायची ना, पण काळजी करू नकोस, मी तुला आणि त्या अंकुशला सोडणार नाही. त्याने माझ्या कार्तिकीला माझ्यापासून लांब केलंय ना, आता बघच, असं बोलत त्याच्या हातात असलेला तो ॲरो अंकुशच्या फोटोला फेकून मारतो. त्यानंतर आता दुसरा दिवस उजाडतो आणि ते डॉक्टर आता चाळीत ॲम्ब्युलन्स घेऊन येतात. सोबत हॉस्पिटलमधील स्टाफ देखील असतो. नीता आणि चाळीतील काही लोक तिथे जमलेले असतात. ॲम्ब्युलन्स पाहताच नीता आवाज देतच म्हणते की आई अगं, अबोलीला न्यायला ॲम्ब्युलन्स आलीये आणि तशीच आता आत येते. रमा आणि अंकुश खूपच दुःखी असतात. तर नीता येऊन डॉक्टर आल्याचं सांगते. डॉक्टर देखील आत येतात. तर इकडे अबोली रूममध्ये एकटीच बसलेली असते. ती स्वतःचे डोळे पुसत म्हणते की बहुरूपी, तुला काय वाटलं, तू मला खूप साधी भोळी समजलास का? परंतु तू अजून या अबोलीला ओळखलं नाहीये. मी तुला कशी मात देते ना बघच. आता मी काय करेल याचा तू विचारही केला नसशील. काय वाटलं तू माझा किंवा माझ्या फॅमिलीपैकी कुणाचाही जीव घेशील आणि मी फक्त बघत राहील? अजिबात नाही. आता मी रणांगणात उतरलीये आणि तुला पराभूत केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. तेव्हाच अंकुश आता आत येतो. त्याला पाहताच अबोली रडतच अंकुशला मिठी मारते. तर रमा देखील आत येते आणि अंकुशला चल असं म्हणते. तेव्हा अबोली मुद्दामहून अंकुशला दूर ढकलते आणि कोण आहेस तू, तू बहुरूपी आहेस ना असं बडबडू लागते. कोण अंकुशला खूप मोठा धक्काच बसतो. तर पुढील भागात अबोलीला मनोरुग्णालयात आणलेलं असतं. ती ओरडूनच अंकुश सर मी वेडी नाहीये असं सांगत असते. त्यानंतर अंकुश तिथून निघून जातो. अबोली रडतच उभी असते. हा बहुरूपी अबोलीच्या समोर येतो आणि हसतच म्हणतो, अडकलीस ना माझ्या जाळ्यात. तेव्हा अबोली आता हसतच तिचे डोळे पुसते आणि बहुरूप्याला म्हणते की मी नाही तर तू माझ्या जाळ्यात अडकलाय आणि आता या नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे तुझा शेवट असेल. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.